जय भीम. मी आनंद करंदीकर. मी विचारवेध चळवळीचा एक कार्यकर्ता आहे. ह्या 25 सालच्या फेब्रुवारीमध्ये जातीअंतासाठी करू काही ह्या विषयावर विचारवेध संमेलन झालं. कार्यकर्त्यांचा उत्साह खूप होता. त्यानंतर वर्षभर जातीअंताचे कार्यक्रम राबवावे असं ठरलं. त्यात माझा अल्पसा कार्यक्रम म्हणून मी काही अभंग लिहिले, काही कविता लिहिल्या. या मुख्यतः जातीअंताचा विचार आणि जातीअंताच्या भावना प्रसार करण्यासाठी लिहिलेल्या कविता आहेत आणि हे माझं काव्य वाचन आहे. तुम्हाला आवडलं तर तसं जरूर कळवा. तुम्हाला माझा कार्यक्रम ठेवायचा असला काव्य वाचनाचा तर मी विनामोबदला यायला तयार आहे. आता आपण माझे कविता आणि अभंग ऐका. पहिली कविता आहे जातीच्या बिळात. त्याचा पहिला भाग आहे चार उंदरांची गोष्ट. गटाराच्या शेजारी एका भोकात चार उंदीर राहती सुखात. गटारातून येते कुजके अन्न, त्यावर पोट भरती छान. कुणी म्हणती नका राहू बिळात, बाहेर या फिरा उन्हात. उंदीर म्हणती आम्ही बरे बिळात, आमचे पूर्वजही येथे होते सुखात. एके दिनी मोठे पाणी घुसळे बिळात, चारीही उंदीर मेले बुडून बिळात. आता अशीच एक कविता उंदरांबद्दल नाही, माणसांबद्दल आहे. तिचं नाव आहे चार भिल्लांची गोष्ट. गावात घुसलेल्या जंगलाच्या कोपऱ्यात चार भिल्ल राहती आपल्या घरात. रानडुकरे मारुनी भाजतात, कंदमुळे खाणुनी चवीने खातात. कुणी म्हणती नका राहू जंगलाच्या कोपऱ्यात, बाहेर या फिरा उन्हात. चार भिल्ल म्हणती आम्ही बरे रानात, आमचे पूर्वजही येथे सुखात. मग असे उंदीरेच म्हणाले. एके दिवशी जमीनदाराचे गुंड घुसले रानात, म्हणाले हे जमीन मालकाच्या शेतात. भिल्लांच्या झोपडीला गुंग आग लावतात, आग विझवायला भिल्ल घुसले घरात. त्यांच्यावर गुंडांनी रॉकेल ओतले, चारही भिल्ल जिवंत जाळले. सांगतो ऐका, नका राहू जातीच्या बिळात, कुजाल तेथे या सूर्यप्रकाशात. जाती पुरतीच ज्यांची मती, ते जातीसाठी खाती माती. तुम्हाला माहिती आहे जातीसाठी खावी माती अशी म्हण आहे मराठीत. जाती पुरतीच ज्यांची मती, ते जातीसाठी खाती माती, माती खाऊनी जगतात किडे आणि गांडुळे.
प्रेमात दोघे बहरले, मित्रांनी लग्न लाविले, तिच्या भावानी दोघांना ठार मारिले जाती रक्षणासाठी, म्हणे ऑनर किलिंग. पुरुष पारधी शिकारी, पण बाया भिकारी. पुण्याच्या रस्त्या रस्त्यावर भीक मागणाऱ्या बायका या मुख्यतः पारधी आहेत. पुरुष पारधी शिकारी, पण बाया भिकारी, काय ही लाचारी जातीपायी. केले पोट पोट जातीत लग्न, आपणातच मग्न, मुले आहेत रुग्ण अनुवंशिक रोगाने. हे सत्य आहे, वैज्ञानिक गेल्या 20 वर्षाच्या जनुकीय संशोधनातून बाहेर आलं आहे. काही काय करतात, सोडिले मांस खाणे, सुरू केले सकाळी उठून पूजा करणे, साध्या मराठीत न बोलणे, प्रत्येक जातीतील शिष्ट ब्राह्मण होऊ बघती. याला MN श्रीनिवासननी संस्कृटायझेशन असं नाव दिलं होतं. ऐका पुढे. जातीचा मोठा मान, त्याहूनही पोटजातीचा अभिमान, नाटक हे मानापमान, त्यात हिरो नेते अनेक. हे नेते काय करतात? <coughs> जाती जातींचा वाढविती अभिमान, सर्व नेते लहान, सुटले रे भान जाती अंताचे. अजून काय करतात? पाजूनी जाती द्वेषाची गोळी, लढविती कटपुतळी, जातीची नेते मंडळी स्वार्थ साधिती. जातीची वस्तुस्थिती आहे. लग्नात केला जातीचा थाट, खर्च झाला अफाट, आता दिवाळखोरीची वाट चुकेची ना. त्यामुळे लग्न साधेपणी केली पाहिजेत. लग्नात जेवणी पोटे फुगली, रुसव्या फुगव्यात मने विजली, सून उभ्याने सासरी शिरली, आडव्यानेच बाहेर यावया. 10,000 सुना जळून मरतात दरवर्षी. काय केलं पाहिजे? विज्ञानाची कास धरली पाहिजे. जातपात उगवली मोहातून, विज्ञान झिजले अज्ञानात, बुद्धी घडली बंधनात, कसा होईल विकास? ज्ञान हे मुक्त आकाश, जातीने लावला त्याला जाळ, संशोधन थांबले पायात, गमवले अनंत काळ. विज्ञानास नको भिंती, नको पंथ नको जाती, अनुभव आणि तर्क यातून येती, विज्ञानाचे नियमदारी. त्याचा स्वीकार करा. जाती अंतासाठी करू काही. करायची का प्रगती अरे वेड्या, मग जरा ऐक माझ्या गड्या.
तोड पायातील जातीच्या बेड्या, मगच येईल धावता तुला. हा आपला निर्धार आहे. आम्ही शिकणार, शिकविणार, संघटना करणार, लढणार लढणार जाती अंतासाठी. याची देही याची काळी, करू जातीवादाची होळी, हे भाग आपुल्याच भाळी लिहिलेले. हे आपलंच काम आहे आणि आपणच ते करणार आहोत. सर्व वंचितांची भक्कम एकजूट, त्यासाठी लावू नेट, तीच यशाची वाट जाती अंतासाठी. आणि आता शेवटचा संदेश. घेऊनी भार इतिहासाचा, मोडण्यासही उतरंड मोठी, आपल्यासाठी एकच काठी नवयानाची. तुम्हाला माहिती आहे, बाबासाहेबांना लोकांनी विचारलं तुमचं महायान की हीनयान, तेव्हा बाबासाहेबांनी सांगितलं आपलं नवयान आहे, त्याचा आपण वापर करूया आणि जाती अंतासाठी लढूया. जय भीम.